भीती वाटते. आयुष्यात एक कळलं, एकतर्फी प्रेमच श्रेष्ठ असतं, कारण त्यात काही गमावण्याची भीती नसते. आजकाल प्रेमामध्ये असं होतं की एक व्यक्ती बोलण्यासाठी वेड्यासारखी वाट पाहत असते आणि दुसऱ्याला जरासुद्धा त्याची काळजी नसते. मी जर चुकीच्या माणसाला एवढं प्रेम करू शकतो तर विचार करा, मी जो बरोबर आहे ना त्याच्यावर किती प्रेम करत असेल. एखादा व्यक्ती तुमची किंमत करत नसेल ना तर त्या व्यक्तीपासून दूर राहिलेलं बरं. एकटी झाली मी आज, कुणी सतवत पण नाही तर कुणी मनवत पण नाही. हर कोई मुझे जिंदगी जीने का तरीका बताता है, उन्हें कैसे समझाऊं कि कुछ ख्वाब अधूरे है वरना जीना मुझे भी आता है. इतका एकटा राहायला शिकलोय ना की आता कुणी आलं काय आणि गेलं काय काहीच फरक पडत नाही. असं ऐकलंय की श्वास बंद झाल्यावर सोडून गेलेले पण भेटायला येतात. खूप त्रास होतो जेव्हा ती व्यक्ती आपल्याला इग्नोर करते ज्यासाठी आपण साऱ्या जगाला इग्नोर केलेलं असतं. कुणी कोणाच्या आयुष्यात कायमचे राहत नाही. आपण नसल्यानं कोणाला आनंद झाला तरी चालेल, पण आपल्या अस्तित्वाने कोणालाही दुःख होता कामा नये. दुसऱ्यांसाठी डोळ्यात पाणी आलं ना की समजावं आपल्यात माणुसकी अजून शिल्लक आहे. वेळ प्रत्येकाचीच येते आणि मी माझ्या वेळेची वाट पाहतोय. खूप जणांना रडवायचंय मला, तुझ्यासोबत खूप बोलावं वाटतं, पण आता स्वतःच्या मनाला थांबवलं मी, कारण तुझा स्वभाव पहिल्यासारखा राहिला नाही. माझ्या जीवनातील सर्वात आवडता क्षण माझा मृत्यू. तेव्हा लोक माझ्याकडे बघतील पण मी लोकांकडे नाही. दुःख नेहमी आपलेच देतात, कारण परक्यांना काय माहीत तुम्हाला सर्वात जास्त त्रास कोणत्या गोष्टीचा होतो. जगातील सर्वात मोठी वेदना म्हणजे आपण ज्या व्यक्तीवर सर्वात जास्त प्रेम करतो ना तिच्या शेजारी बसणे आणि ती व्यक्ती कधीही आपली होणार नाही याची जाणीव होणे. दुसऱ्याला खुश ठेवण्यासाठी डोळ्यातलं पाणी लपवावं लागतं. खूप प्रेम असूनही नाही असं दाखवावं लागतं. भरून येतील डोळे तुझे मी जगात नसताना, भरून येतील डोळे तुझे मी जगात नसताना, एकटी पडशील कुठेतरी बसताना, रडू नकोस कधी, मला पाहायचे होते तुला नेहमी हसताना. का कधी आयुष्य असं जगावं लागतं, मनातलं दुःख होटांवर हसू आणावं लागतं. खूप मनापासून हवी असते एखादी गोष्ट, पण हसत हसत तिला दूर जाताना पाहावं लागतं. जी व्यक्ती आपल्याला मनापासून हवी असते ना, खरे तर तीच व्यक्ती आपल्या नशिबात नसते. रडू तर येत होतं पण डोळ्यात ते दिसत नव्हतं. चेहरा कोरडा होता पण मन मात्र भिजलं होतं. कारण डोळे पाहणारे बरेच असतात पण मन जाणणारे खूप कमीच असतात. हसून बघितले, रडून बघितले, कोणाला तरी आपले करून बघितले, प्रेम करून बघितले, प्रेम देऊन बघितले. जीवन फक्त त्याला समजले ज्याने एकटे राहणे बघितले.
कठीण आयुष्याचा प्रवासही तेव्हा तिला सोपा वाटायचा, कारण आहे त्या परिस्थितीत जगण्याची हिंमत देणारा जोडीदार तिच्या सोबत असायचा. आयुष्य खरंच किती अवघड असतं ना. आपण रोजच्या व्यवहारात सुद्धा स्वतःच्या आवडीपेक्षा इतरांच्या आवडीचा जास्त विचार करत असतो. आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपेही होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा. गिरना भी अच्छा है, औकात का पता चलता है. बढ़ते हैं जब हाथ उठाने को अपनों का पता चलता है. जिन्हें गुस्सा आता है वो लोग सच्चे होते हैं. मैंने झूठों को अक्सर मुस्कुराते हुए देखा है. सीख रहा हूं मैं भी मनुष्यों को पढ़ने का हुनर. सुना है चेहरे पे किताबों से ज्यादा लिखा होता है. I hope guys तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. मग वाट कुणाची बघताय? लाईक करा, शेअर करा आणि.